महर्षी नगद नारायण महाराज यांची तपोभूमी आणि कर्मभूमी म्हणून प्रसिद्ध असलेलं स्थान श्री क्षेत्र नारायणगड आज राज्यामध्ये धाकटी पंढरी म्हणून प्रसिद्धीस पावलेलं आहे. साक्षाळ पिंपरी, केतुरा, बेलुरा आणि खांबालिंबा अशा चारही मार्गाने नारायणगडावर जाता येते. आज आपण बेलुरा मार्गे नारायणगडाची वाट धरलेली आहे. या वाटेत सर्वात प्रथम स्थान लागतं ते विसाव्याचा मारुती. या ठिकाणी क्षणभर विश्रांती घ्यायची, मनोजवम मारुततुल्य वेगम म्हणायचं, प्रेमभावे दर्शन घ्यायचं आणि परत नारायणगडची वाट चालायला लागायचं. निसर्गानं डोंगरदऱ्यात चौफेर उधळलेलं सृष्टी सौंदर्य डोळ्यात साठवत घाटातली ती नागमोडी वळणाची चढण चढायची. घाटाची चढण अर्ध्यापेक्षा जास्त चढून आल्यानंतर पूर्वेला जी दरी लागते ती निसर्गाच्या सृजनशीलतेचा अचंबित करणारा आविष्कार असलेली बारवदरी. बारमाही पाण्याचा अखंड स्रोत म्हणून या दरीला बारवदरी असे नाव पडल्याचे सांगतात. वन्यजीवासोबतच पाळीव प्राण्यांची तहान भागवणारी ही बारवदरी. येथून थोडं पुढं आलं की मग सपाटीचा रस्ता लागतो आणि आपला प्रवेश हा नारायणगडच्या परिसरात म्हणजे जत्रेच्या माळावर झालेला असतो. पुढे आलेल्या कमानीतून आपण आत प्रवेश केला की नारायणगडची तटभिंत, तीन शिखरं आणि त्यावर फडकणारी भगवी पताका आपल्या दृष्टिक्षेपात येते. या रस्त्यानं थोडं पुढं गेलं म्हणजे आपण थेट पूर्वाभिमुख असलेल्या महादरवाजाच्या समोर येतो. या महादरवाजाच्या सोबतच चौकोनी बांधकाम असलेल्या तटभिंतीमध्ये दक्षिणेला दक्षिण दरवाजा आणि उत्तरेला उत्तर दरवाजा आहे. पूर्वेकडे तोंड करून असलेला हा महादरवाजा म्हणजे अगदी नावाप्रमाणेच विशाल आणि अतिशय सुंदर नक्षीकाम कोरलेला सागवानी दरवाजा. महादरवाजाच्या मागे तटभिंतीमध्येच सुरक्षा रक्षकांसाठी उठण्या बसण्याची केलेली व्यवस्था. एकदा का महादरवाजातून आपला गडाच्या आवारात प्रवेश झाला की मग समोरील मोठा सभामंडप आणि गडाच्या आतील चारही बाजूने दगडी खांब आणि दगडी छत असलेल्या भक्तांचे ऊन, वारा, पाऊस यापासून बचाव करणाऱ्या सुंदर रंगरंगोटी केलेल्या ओवऱ्या आपल्याला दिसतात.
गडाचे आवार अनेक दिव्यांच्या लख प्रकाशाने उजळून काढण्याच्या हेतूने दर्शनी भागात बांधलेल्या दोन दगडी दीपमाळा. मजुरांचे पैसे वाटायचे. मानसिक ताणतणाव व विकार यातून मुक्ती देणारे म्हणून ज्यांची आख्यायिका आहे त्या अमृत महाराजांची समाधी. दर महिना एकादशीला गडावर होणाऱ्या भाविक भक्तांच्या प्रचंड गर्दीचे नियोजन करण्यासाठी दक्षिण बाजूकडील दुमजली ओवऱ्यातून दर्शन रांगेची व्यवस्था केलेली आहे. नरसू महाराज स्थापित काळा हनुमान आणि दर्शन रांगेतून आपला प्रवेश थेट विठ्ठल रखुमाईच्या गाभाऱ्यात होतो. विठ्ठल रखुमाईचे दर्शन झाले की पुढे हाताच्या डाव्या बाजूला स्वयंभू निळकंठाचे मंदिर लागते. दर तपाला म्हणजे बारा वर्षांनी नैसर्गिकरित्या एक पिंड आकाराला येते म्हणून हे स्वयंभू निळकंठाचे स्थान. यामुळेच महर्षी नगद नारायण महाराजांनी आपले तपोस्थान म्हणून या स्थानाची निवड केली आणि या निळकंठासमोरच चिरशिवनिद्रा धारण केली. तपस्व्यांची तपोभूमी, अगाध ज्ञानाची जननी, ऐसे स्थान त्रिभुवनी नसेची. महर्षी नगद नारायण महाराज, महंत महादेव महाराज, महंत दादा महाराज म्हणजे ज्ञान, वैराग्य आणि त्यागाचा त्रिवेणी संगम. लौकिक अर्थाने त्यांनी जरी वेगवेगळा देह धारण केला असला तरी तिघांचा आत्मा हा एकच होता हे बाह्य जगताला दर्शवणारी गडावरील त्यांची एकच समाधी. यानंतर एका रांगेत असलेल्या महंत गोविंद महाराज, महंत नरसू महाराज, महंत महादेव महाराज, महंत माणिक महाराज, महंत महादेव महाराज यांच्या समाध्यांचे भक्तिभावे दर्शन घ्यायचे आणि मंदिराच्या बाहेर पडायचे. मग मंदिराची परिक्रमा करून प्रेममूर्ती करुणानिधी महंत शिवाजी महाराज यांचा कृपा आशीर्वाद घेण्यासाठी रांगेत लागायचे. शेकटा ग्रामी मनोहर सागर, नयनरम्य ते सरोवर, कृष्णकमळ फुलले सुंदर, शिवरूपे तया माझी. महंत महादेव महाराजांचे परमशिष्यत्व लाभलेल्या करुणानिधी शिवाजी महाराजांनी नगद नारायण महाराजांच्या गादीची परंपरा अतिशय सक्षमपणे सांभाळलेली आहे. पंढरपूर, आळंदी, पैठण येथील भक्तनिवास असतील, बीड शहरातील शैक्षणिक संकुल असेल, नारायणगड परिसर हरित करण्याचा घेतलेला पर्यावरणीय वसा असेल, अशा धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक आणि पर्यावरण क्षेत्रात त्यांचे उल्लेखनीय योगदान आहे.
भक्तिरसात नाहून गेलेली, प्रेम आनंदाची मुक्त हस्ते उधळण करणारी, भक्तिभावाच्या भरात नाचणारी, खेळणारी, एकमेकांना आलिंगन देणारी, नगद नारायणाचा गजर करणारी, टाळ मृदंगाच्या तालावर ठेका धरणारी सर्व भक्तमंडळी डोळ्यात साठवून ठेवायची. नगद नारायण महाराज, महंत मठाधिपती प्रेममूर्ती शिवाजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाची शिदोरी हृदयात भरून घ्यायची आणि घराकडे परतायचे. समग्र नारायणगड दर्शन हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आमच्या कार्याला थोडी ऊर्जा प्रदान करा. धन्यवाद.